Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जय दुर्गा माता महिला प्रतिष्ठानतर्फे श्रावण महोत्सव जल्लोषात साजरा. नारी शक्तीला दिले अवयवदान आणि जीवनदानाचे धडे. जय दुर्गा माता महिला प्रतिष्ठान वासिंद या संघटनेच्या वतीने तिरुपती कन्स्ट्रक्शनचे मालक श्री व सौ प्रमिला दत्तात्रय ठाकरे तसेच श्री व सौ वैभव विलास पाटील यांच्या सौजन्याने नारी शक्तीचा सर्वांगीण विकास या ध्येयाने रविवारी सायंकाळी 4 ते 7 या वेळेत सरस्वती विद्यालय हॉल, वासिंद पश्चिम येथे श्रावण महोत्सव या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शहापूर पंचायत समितीच्या माजी उपसभापती गीता गजानन पाटील, तिरुपती कन्स्ट्रक्शनचे मालक दत्तात्रय ठाकरे, प्रमिला दत्तात्रय ठाकरे, विलास पाटील, वैभवी विलास पाटील, वासिंद प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपाली शेडगे, ग्रामपंचायत सदस्या विशाखा विकास शेलार आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन दत्तात्रय ठाकरे आणि विलास पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीत वेशभूषा करून सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. महिलांनी मंगळागौरी, सोलो डान्स, स्त्री भ्रूण हत्या यावर एकपात्री नाटक, भजन असे विविध कार्यक्रम सादर केले. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपाली शेडगे यांनी उपस्थित महिलांना अवयवदानाचे महत्त्व सांगत त्यांना अवयवदानाची प्रतिज्ञा दिली. आपण स्वतःही कृत्रिम श्वासाद्वारे एखाद्याला जीवनदान देऊ शकता याबाबत मार्गदर्शन केले व प्रात्यक्षिक करून महिलांना जीवनदानाचे धडे दिले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्षा सविता गोपाळ शेलार यांनी केले, तर या संपूर्ण महोत्सवाचे अतुलनीय सूत्रसंचालन सरस्वती विद्यालयाचे सहशिक्षक मुकेश दामोदरे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयोजक जय दुर्गा माता महिला प्रतिष्ठान वासिंद या संघटनेच्या अध्यक्षा सविता गोपाळ शेलार, उपाध्यक्षा रेश्मा प्रदीप बेलवले, सचिव सरला संदीप मस्कर, खजिनदार गायत्री नितीन ठाकरे, सहखजिनदार निकिता ज्ञानेश्वर शेलार, सदस्या ज्योती पाचघरे, दीप्ती विजय शेलार, सरिता सदाशिव सातवी, साक्षी ज्ञानेश्वर बेलवले, रत्ना सातवी, भारती सातवी, अपेक्षा बेलवले, मंगला गवाळे आदींनी विशेष परिश्रम घेतले.
व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि आजच्या श्रावण महोत्सवासाठी उपस्थित सर्व श्रावण सख्या, ज्यांना हा कार्यक्रम आता पुढे न्यायचा आहे, माझं मार्गदर्शन तर सर म्हणतात आहे, मला वेळ देणार आहेत, पण ते पण महत्त्वाचं आहे. मरावे परिकीर्ती रूपे उरावे, या दृष्टीने आपल्याला मी एक आपल्या सगळ्यांकडून एक प्रतिज्ञा घेणार आहे आज. तर ती प्रतिज्ञा मला असं वाटतं कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी सगळ्यांनी घ्याऊया, कारण उपस्थित मान्यवर मध्येच गेले तर त्यांना ती मिस नको व्हायला. म्हणून आपण अवयव दानाची प्रतिज्ञा सगळ्यांनी माझ्यासोबत आत्ताच म्हणायची आहे, नंतर मग मार्गदर्शन आपण करू. 3 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान आपलं महाराष्ट्र शासन सगळीकडे अवयवदान याविषयी जनजागरण करत आहे आणि त्या निमित्ताने मी तुमच्या कार्यक्रमात उपस्थित आहे की त्या निमित्ताने मला महिला मिळतील आणि त्यांच्यापर्यंतही हा विषय जाईल. आणि त्यावर आणि दुसरं पण मार्गदर्शन आहे, त्याला मला संधी देणार आहेतच, पण हे अवयवदानाची एक प्रतिज्ञा आपण सगळ्यांनी करूया, कारण का मरावे परिकीर्ती रूपे उरावे. आपल्याकडे अवयवदान हे कमी प्रमाणात केलं जातं. मी खास आपल्या वाशिमकरांसाठी सांगते की चन्ने म्हणून आहेत, त्यांच्या मुलाने पूर्ण देहदान केलेलं आहे आणि त्यांचा आम्ही 15 ऑगस्टला सत्कार करणार आहोत महाराष्ट्र शासनातर्फे, तर त्यांचं नाव आम्ही पुढे पाठवलेलं आहे. तर ज्यांनी कोणी अवयवदान केलं असेल तर त्यांनी कृपया नावं माझ्याकडे द्यावी की त्यांनी आपल्याला अवयवदान हे मेल्यानंतर करता येतं. त्याच्यामुळे मरावे परी कीर्ती रूपे उरावे, जे आपल्या शरीरातले 8 अवयव आहेत ते आपण दान करू शकतो. तर आपण सगळ्यांनी थोडीशी एक प्रतिज्ञा घेऊया, त्यासाठी सगळ्यांनी थोडं उभं राहिलं तर चालेल आणि आपण प्रतिज्ञेसाठी तयार राहूया. आपण सगळ्यांनी ह्या निमित्ताने ही प्रतिज्ञा घेऊया. अवयवदान प्रतिज्ञा. सगळ्यांनी हात आपल्या असे छातीजवळ घ्या, उजवा हात आपला छातीजवळ घ्यायचा आहे. अवयवदान प्रतिज्ञा. माणुसकी हा माझा मूळ धर्म आहे.
माणुसकी हा माझा मूळ धर्म आहे.
पीडितांच्या व गरजूंच्या जीवनात आनंद फुलविणे,
पीडितांच्या व गरजूंच्या
जीवनात आनंद फुलविणे हीच माणुसकीची खरी शिकवण आहे,
हीच माणुसकीची खरी शिकवण आहे.
अशी माझी श्रद्धा आहे.
अशी माझी श्रद्धा आहे.
अवयवदानामुळे गरजू रुग्णांच्या जीवनात
अवयवदानामुळे गरजू रुग्णांच्या जीवनात आनंद फुलविणे शक्य होते.
आनंद फुलविणे शक्य होते. तसेच मृत्यूपंथाला लागलेल्या व्यक्तीला
मृत्यूपंथाला लागलेल्या व्यक्तीला
नवा जन्म देता येतो.
नवा जन्म देता येतो.
त्यामुळे हे सर्वात मोठे
त्यामुळे हे सर्वात मोठे पुण्यकर्म आहे.
पुण्यकर्म आहे, यावर माझा विश्वास आहे.
यावर माझा विश्वास आहे.
मी प्रतिज्ञा करीत आहे की
मी प्रतिज्ञा करीत आहे की माझ्या शरीरात
माझ्या शरीरात जे जे अवयव दुसऱ्या मानवाच्या जीवनात आनंद फुलवू शकतील अशा अवयवांवर माणुसकीचा पहिला हक्क
आनंद फुलवू शकतील अशा अवयवांवर माणुसकीचा पहिला हक्क
व अधिकार असेल.
असेल.
माझ्या अवयवांचा अशा माणुसकीच्या पुण्यकर्मासाठी उपयोग झाला पाहिजे असा माझा आग्रह आहे. माझ्या पुढील पिढ्यांनी या आग्रहाचा मान राखावा म्हणून मी त्यांना सतत स्मरण देत राहीन आणि पुढील पिढ्यांवर असे संस्कार घडावे यासाठी मी प्रयत्नशील राहीन. जय हिंद. ही अवयवदानाची प्रतिज्ञा तुम्ही सगळ्यांनी केलेली आहे आणि एक अशी साईट पण आहे. मी महिला दुर्गा वतीने अशी म्हणजे सगळ्यांना विनंती करते की तो एक फॉर्म आहे, तो आमच्या सविताताई तुम्हाला तुमच्या ग्रुपवर पाठवतील. ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी हे अवयवदान करावं आणि हा तुमचा जो श्रावण महोत्सव मंगळागौरी तो कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे करावा. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.